नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे कुरोली फलटण या ठिकाणी एक भव्य दिव्य असं आदतचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत मित्रांनो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक ते वीस गटापर्यंत कोणकोणत्या नंदीचे चिठ्ठ्या निघालेल्या आहेत, कोणकोणते नंदी एक ते वीस गटात पाळणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याचबरोबर आपल्याला का बकासुर आज पाळणार की नाही याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर बघूया एक ते वीस गटापर्यंत कोणकोणते नंदी पाळणार. तर मित्रांनो, गट क्रमांक दोनमध्ये दैवत गोवकर यांच्या नावावर चिठ्ठी आहे, तर यांच्या दावणीचा आदत आपल्याला पाळताना पाहायला मिळेल गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये. गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सहामध्ये विजय मेडिकल पुसेगाव यांचा नांदी आपल्याला पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये सुंदर आपल्याला पाळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामध्ये छोटा बाजी आणि रायफल ही जोडी पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक आठमध्ये पण चिठ्ठी निघालेली छोटा बाजी आणि रायफलची. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकमध्ये मल्हार आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये कारभारी हा नावाचा नंदी पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक पाचमध्ये. गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामध्ये कॉकटेल आणि टायगरची गाडी पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये स्वराज सूर्याची वाडीकरांचा शंभू आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये लक्षा आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये मल्हारच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. आदत किंग मल्हार आपल्याला गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचमध्ये पाळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामध्ये छावा सर्जा आणि छावा सर्जा डेंजर हा नंदी आपल्याला पाळताना पाहायला मिळेल गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामध्ये आणि गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक आठमध्ये. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमध्ये बुलट आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक दोनमध्ये पिलेभाई आपल्याला पाळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमध्ये पवनच्या नावाने चिठ्ठी आहे, तर पवन आपल्याला पाळताना पाहायला मिळेल गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारमध्ये. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारमध्ये सुंदर आणि चित्ता हा जोड पाळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो या कुरवली मैदानामध्ये. गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये शंभू आणि रफ्तारची गाडी पाळताना पाहायला मिळणार आहे.
शंभू आणि रफ्तार गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये सर्जाच्या नावाने चिठ्ठी आहे, तर सर्जा आपल्याला गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एकमध्ये सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये कबाली फोर बाय फोर आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला कन्हैया पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. गट क्रमांक गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारमध्ये काली आणि वजीरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक आठमध्ये देखील काली आणि वजीरच्या नावाने चिठ्ठी आहे, तर काली आणि वजीर आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक पाचमध्ये विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ जाधव कलेढोण यांच्या नावाने चिठ्ठी आहे. म्हणजेच की आज मला वाटतंय भारत आदत किंग भारत आणि दिवाण्या ही जोडी एकत्र पाळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक सातमध्ये बादशाह आणि बालमाची गाडी पाहताना आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहेत गट क्रमांक एक ते सोळापर्यंतचे कोणकोणते नंदीचे गट क्रमांक निघलेले आहेत याचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. तर मित्रांनो, काल मामा बोलले होते की बकासूर आज देखील पळण्याची दाट शक्यता आहे, पण अद्याप बकासूरची चिठ्ठी निघालेली नसल्यामुळे आज बकासूर पळेल का नाही यावर प्रश्नचिन्ह उभं आहे. नक्कीच बकासूर जर मैदानात आला, पळाला तर नक्कीच आपण तुमच्यापर्यंत अपडेट पोहोचवणार आहे. पण माझ्या माहितीनुसार तर बकासूर आज आरामावरच असण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. सर्व आदत वासरांना आजच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर बकासूर जरी आला तर त्याला देखील आजच्या मैदानासाठी गुलालाचा वारसा राखण्यासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.